नमस्कार सचिन भाऊ, किती खरेदी आले यात?
नमस्कार. 6-7.
6-7ची का? शेतकरी कुठालचे?
सुरंगळी, सुरंगळी.
माहिती
नमस्कार काका, नाव सांगा ना आपलं.
ईश्वर रमेश टोंपे, सुरंगळी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
कुठले आपण? जालन्याचे आहे का? तर यांचा आणि तुमचा संपर्क कसा आला होता?
संपर्क म्हणजे आम्ही यांच्यापासून जेमतेम 2 वर्षापासून काय घेतोय.
2 वर्षापासून गाय घेतो का?
हा,
कसा राहतो भाऊचा व्यवहार?
व्यवहार चांगला आहे सचिन भाऊ, काही विषय नाही.
एकदम चांगला असतो. किती खरेदी केली आज?
हा, आज 2 गाई घेतली का?
2 काय? कोणते कोणते घेतले बरं?
एक ही घेतली, एक 15ची आहे.
1.15ला घेतली काही?
हा, आणि एक तिकडच्या दावणीला आहे.
पाहू शकतो मित्रांनो, 1.15ला. सचिन भाऊने किती सांगितले होते?
त्यांना हिसाबाने दिले काय?
सांगितलं टायमाला किती सांगितले होते?
1.40.
1.40 सांगितले होते का? किती वंदा आहे बरं आता हे साधारण?
यावर हे काय दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दात किती गेलेले?
हे काय आता 6 दात आहे.
7.
6 दाती आहे. पाहू शकतो मित्रांनो, 6 दाती आहे. कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेले?
ते आता अंगाची सडाची बोली पाना जणेल काय.
जनेले. खाली काय तिच्या?
हो, हिच्या गोर आहे खाली.
पाहू शकतो मित्रांनो, गोर आहे. साधारण किती दिवस झाले जणू?
एक आता एक दुसरा दिवस आहे आजचा.
दुसरा दिवस आहे का? चिक किती निघाला साधारण?
त्याला 5 लिटरची काढ आहे.
5 लिटर का? आणि साधारण दूध किती देईल बरं?
हे काय 25 लिटर, 25 प्लस चालायला पाय.
25 प्लस. दुधाला बांधून आहे का नाही?
हे बांधून नाही आज.
दुधाला नाही बांधून. पाहू शकतो मित्रांनो, 1.50 सांगितले होते, 1.15ला व्यवहार झालेला आहे. एकदम टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो, साधारण 25 प्लस चालेल. तर तुम्हाला पटलं ना व्यवहार?
काय म्हणलं?
व्यवहार पटला ना एकदम व्यवस्थित?
हा,
अजून कोणती घेतली?
एक तिकडच्या जाऊन.
ती तिकडे एक आहे.
एक तिकडच्या दावणीला आहे का? पाहू शकतो मित्रांनो. आपला सचिन भाऊ एक मोबाईल नंबर सांगा ना आपला.
96 89 69 49 99.
96 89 69 49 99. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम खात्रीशीर भेटत असते. तर थोडं तुमची माहिती द्या ना,
काय म्हणलं?
माहिती आहे गावाची तुमच्या.
माहिती द्या ना थोडी.
माझ
कुठले मग किती दिवसापासून व्यवहार हे करतात?
अहो, आम्ही 2 वर्षापासून येतो सचिन भाऊ.
2 वर्षापासून का? तुमचा दुधाचा धंदा आहे का?
हा, तो 8 गाई ना कधी.
साधारण घरी किती गाय आहे तुमच्या? 8 गाय आहे का? दूध किती चालतं तुमचं संकलन?
माझ्या आता सध्या 5 गाई खाली 58 लिटर दूध आहे.
5 गाय खाली 58 लिटर दूध चालतं का तुमचं? आता ही पिळायलाच चालवली तुम्ही?
हा, हे पिळाला एक गाभण आहे.
एक गाभण आहे आणि ही पिळायला. ती किती दिवसाची गाभण आहे?
ती एक 2-4 दिवसात खाली होईल.
2-4. तिचा कसा आला बरं व्यवहार?
तिचा एक 11ला गेला.
1.11ला का? साधारण ती दूध किती देईल तरी?
ती 12 प्लस देईल पहिला वासरे.
पहिला रुई आहे, 12 प्लस देईल.
हा,
साधारण सांगायच्या टायमाला किती सांगितलं होतं सचिन भाऊनी?
सचिन भाऊ ना, आता सचिन भाऊचा कसा होता विषय, आता पहिला रुवासरे असल्यामुळे काही कोणीच गॅरंटी नाही घेऊ शकत. आम्हाला वाट पटली, आम्ही त्या हिशोबाने काय काढली.
हां, नाही, किंमत किती सांगितली होती?
किंमत 1.40.
1.40 सांगितली होती का? एकदम मागं पुढं होतं एकदम
यावर बसलं मागं पुढं होतं.
हा, यावर.
व्यवहाराला बसलं.
अंगाची सडाची बोली टोटल.
हां, अंगाच्या साड्याच्या बोलीमध्ये समजा जर काही
हो, तुम्हाला रिटर्न गाडी भाड्याचे पैसे वापस भेटतात,
जर प्रॉब्लेम आला तर गाडी भाड्यासह पैसे रिटर्न वापस भेटते.
पैसे वापस भेटतात.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, परत एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
96 89 69 49 99.
96 89 69 49 99. चालेल मित्रांनो.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
हिचेच झाले होते ना व्यवहार? कितीला? 1.15ला, 1.11ला, 1.11ला व्यवहार झालेला आहे. 1.40 सांगितले होते आहे ना. तर पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. साधारण 25 एक लिटर दूध देईल.
हो, 25 लिटर.
पाहू शकतो मित्रांनो. साधारण दात किती गेलेले तिने?
ते दोन लाख.
दोन दाती आहे ना? पहिलं वासरू आहे. पाहू शकतो मित्रांनो, पहिलं वासरू आहे. साधारण दोन दाती आहे.
अंगा साडाची बोली आहे.
अंगाच्या साडाच्या बोलीमध्ये मित्रांनो, पूर्ण मापाची आहे. पाहू शकता. नमस्कार भैया, काय सांगितले हिचे?
हा बोला, इधर बोला, इधर.
काय सांगितले हिचे?
ते सांगायला एक दिवस सांगा ते.
1,20,000 सांगताय का? द्यायला?
हा.
द्यायला किती आहे?
लाखाला देऊ.
1 लाखाला का? काही कमी जास्त नाही होणार का त्यामध्ये?
फोन का नंबर देने का आणि आदम.
किती आहे साधारण?
नाही नाही, नदीम नंबर नाही का?
किती आहे साधारण?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
हा, 25 लिटर दूध आहे, 25.
दूध किती आहे खाली? 25ला. दोला बांधून राहता का आपण?
हा हा, तुका नाही, घरची आहे, घरची.
दोला बांधून. कुठली खरेदी आहे आपली? घरचीच आहे का?
हा.
पाहू शकतो मित्रांनो, घरचीच आहे.
हा, या 76 66 19 24 94.
आपला मोबाईल नंबर सांगा. 76 66 19 24 94. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरीचे?
नमस्कार. सांगायला एकदा आहे.
सांगायला एकदा आणि द्यायला 91,000 द्यायला आहे.
91,000 रुपये. द्यायला डायरेक्ट डायरेक्ट.
फायनल किती होईल?
फायनल फायनलच.
फायनल एक 85ला मागू राहिले.
85ला मागू राहिले. हो.
किती वंदा आहे साधारण?
ये तिसऱ्यांदा आहे.
साधारण तिसऱ्यांदा आहे का?
तिसऱ्यांदा करतात आवरीला आहे.
दात कडदात आवरीला आहे का?
हो.
सडाची अंगाची बोली, दुधाची पण?
सगळे बोली. नाही नाही, दुधाची नाही.
दूध तरी साधारण किती देईल बरं?
तरी ती 18 लिटर पिळलेली.
खरेदी कुठालची आहे आपली?
ही बेलापूर.
बेलापूरची आहे ना?
हो.
आपला शेतकऱ्याचा माल असतो.
हो, शेतकऱ्यांचा.
किती आणलेलं आहे आज?
आता 7 आणल्या होत्या, 2च राहिल्या.
7 आणले होते. किती राहिले? दोनच राहिले. अजून कोणती आहे?
हो. हे इकलेलं एक एक दोन तीन काही गेल्या.
कितीच्या भावाने गेले बरे?
ही दिली 1.5ला.
1.5ला दिली का?
हो.
किती अंदा आहे आता ही साधारण?
ये दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
ही दिली 55ला.
55ला दिली गणलेली.
जनलेली. हो.
ती किती वंदा आहे?
ही ती तिसऱ्यांदा. ही एक राहिली आता.
तिसऱ्यांदा आहे. ही राहिली का? हिचे काय सांगितले?
ही सांगायला 75 आहे, घ्यायला 61 आहे.
सांगायला 75 आणि द्यायला द्यायला 61.
हो.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असतं यांच्याकडे. मोबाईल नंबर सांगा आपला.
घ्या ना 98 60 परत 98 89 78.
98 60 98 89 78. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरीची?
नमस्कार. तिचे सांगायला 1,05,000.
सांगायला 1,05,000. कमी जास्त होईल का?
हो, कमी जास्त.
किती होईल फायनल?
फायनल 90 पर्यंत देऊ.
90पर्यंत फायनल होईल का? तर साधारण 80पर्यंत नाही होणार का?
नाही नाही, 80ला खरेदी नाही अजून.
80ला खरेदी आहे का?
काय 85पर्यंत?
हा, 85.
85पर्यंत होईल मित्रांनो, पाहू शकता. साधारण किती वंदा आहे आता?
दुसरे त्याची.
दुसऱ्या वेताची आहे का?
हा.
दूध किती आहे खाली? म्हणजे दूध जाणल्यानंतर किती राहील?
गाभण आहे ती आता. 25 लिटर देते.
25 लिटर देईल का? दुधाला बांधून राहशील का? दुधाला बांधून आहे. दात?
दादा आहे.
सहा दाती वासरी आहे का? खरेदी कुठलची आहे?
बेलापूर.
बेलापूरची शेतकऱ्याची आहे ना?
हा, शेत.
पाहू शकतो मित्रांनो, शेतकऱ्याचा माल आहे. तर आपला मोबाईल नंबर सांगा.
8625.
8625.
90.
90.
26.
26.
98.
98. आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
हा, भेट.
कुठले आहे आपण?
बेलापूर, तालुका श्रीरामपूर.
बेलापूर, तालुका श्रीरामपूर. कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण सगळे बाजार.
सगळे बाजार करता का? घोडेगाव, कोपरगाव, लोणी, काष्टी.
हा. हा.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, सांग ना हिचे काय सांगितले? बोल ना भैया,
कोणाचे?
हिचे काय सांगितले?
31.
31 का?
अरे गिऱ्हाईक झटऱ्यानं.
आणि द्यायला द्यायला किती आहे? द्यायला किती आहे?
द्यायला देऊ आता एक.
1.20-25पर्यंत, 1 लाखापर्यंत होईल का? 1 लाखापर्यंत होईल का?
हा, होईल ना.
साधारण मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9325.
9325.
5212.
5212 80. साधारण दूध किती देईल बरं? 25 लिटर का? दुधाला बांधून आहे का? दुधाला नाही बांधून. पाहू शकता मित्रांनो, दुधाला बांधून नाही. साधारण किती वंदा आहे आता भैया? किती वंदा आहे साधारण? दुसऱ्यांदा आहे का? आणि हिचे काय सांगितले? हिचे 1.40 का? आणि द्यायला? कोणत्या जातीची? कोणत्या जातीची आहे? जात जर्सीमध्ये आहे का? पाहू शकतो मित्रांनो, जर्सीमध्ये आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले बरं यांचे? काय सांगितले हिचे?
सांगायला 1 लाख.
सांगायला 1 लाख आहे आणि द्यायला
द्यायला मागे तिने.
तरी किती होईल बरं?
10 कमी घेऊ.
10 कमी घ्यायशाल का? आणि हिचे?
ते सव्वा.
हिचे 1.25 लाख का? आणि द्यायला
द्यायला देऊ 1 लाख पर्यंत.
1 लाखापर्यंत का? साधारण दात किती गेलेले? दात दोन दोन दाती वासरे आहे का?
दोन दोन दात.
किती वंदा आहे आता साधारण? किती वंदा आहे?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे. दुधाला किती राहतील बरं दुधाला?
दुधाला 20, 22, 25.
20, 22, 25पर्यंत राहतील का? दुधाला बांधून नसतं आपण?
हो.
राहते दुधाला पण बांधून राहते.
हो, दुधाला बांधून.
किती म्हणजे कितीच्या गॅरंटीमध्ये बांधून आहे?
25ची, हिची 25ची, हिची 22ची.
हिची 25ची आणि हिच्या 22च्या मध्ये बांधून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. सडमुख अंगपडीला जबाबदार, त्याला पण बांधून.
बांधून बांधून.
समजा काही जर खोड निघली तर रिप्लेस,
काय रिप्लाय असतील दावणी आणून बांधायची.
दावणीवर आणून बांधायची.
तुमचे पैसे घेऊन जायचे.
Mobile number?
या 8308.
8308.
02.
02.
5731.
5731, 5731. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते त्यांच्याकडे.
नमस्कार भैया, काय सांगितले बरं हिचे? काय सांगितले हिचे? 1,30,000. किती आहे? दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे. दुधाला किती राहील बरं? दुधाला किती राहील? 20-22 लिटर राहील का दुधाला? पाहू शकता मित्रांनो, 20-22 लिटर राहील दुधाला. कमी जास्त होईल ना? तर किती येईल बरं फायनल? फायनल 1 लाखापर्यंत फायनल का? आणि शेजारची? दोनच जाते का? पहिला रू आहे का? पहिला रू आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दूध किती दिलं बरं? दूध 20-22 लिटर का? किंमत 1,30,000. साधारण 1 लाखापर्यंत होईल का? 1 लाखापर्यंत होईल मित्रांनो, पाहू शकता. दुधाला बांधून राहता का आपण? दुधाला बांधून राहता का? दुधाला नसता बांधून. हिच्या काय सांगितले? हिचे 1.5 लाख. फायनल? फायनल हां, 31पर्यंत फायनल होईल का? आदत आहे का? आदत वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची आहे. मोबाईल नंबर सांगा आपला. 9975399264. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.